FIR मध्ये अमेडिया कंपनीचं नाव आणि पार्थ पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे, अशी डिमांड मी करते. तसं विरोधी पक्षांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. ताकदीने ते करतील की नाही माहित नाही, मी तरी नक्कीच करणार आहे.
पण या अधिवेशनामध्ये अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी व्हावी असं वाटतंय का? कारण अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित होईल. विरोधी पक्षांनी, विशेषतः काँग्रेसने म्हटलंय की आम्ही हा मुद्दा उचलून धरू, मात्र जर पार्थ पवारांवरती गुन्हाच दाखल नसेल तर अजित पवारांपर्यंत पोहोचणार कसा हा प्रश्न आहे.
खरंच आहे, पण म्हणूनच मी म्हणते की FIR मध्ये पहिलं अमेडिया एंटरप्राइजेस LLP आणि पार्थ अजित पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे. ते घातल्याबरोबर अजित पवारांना राजीनामा हा द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी लढणार आहे जसं मी म्हटलं. पण विरोधी पक्ष पैकी आता मला जर फक्त कळलं की काँग्रेस करतंय, पण बाकीचा विरोधी पक्ष सुद्धा काय करतोय याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यांनी देखील करावं अशी नम्र विनंती मी त्यांना करते.
ताई, आत्ताची माहिती हाती येते की 2 डिसेंबरला दिग्विजय पाटलांची चौकशी झाली आर्थिक गुन्हे शाखेकडनं, त्यांचा सविस्तर जबाब नोंदवण्यात आला आणि त्याचवेळी त्यांनी परवानगी मागितली होती की लग्न कार्यासाठी मला परदेशात जायचं आहे आणि चौकशीसाठी जर पुन्हा बोलावलं तर मी हजर राहीन, अशी ग्वाही दिग्विजय पाटलांनी दिल्याचं कळतं.
ग्वाही सगळेच देतात, पण एकदा देश सोडून पळून गेल्यानंतर परत किती जण खरोखर येतात? आतापर्यंत आपण एकानंतर एक लोकांना पळून जाताना बघितलंय, त्यातला एक माणूस दाखवा मला की जो परत आलाय. आत्ताच्या घटकेला ही माझ्या मनातली भीती आहे जी मी तुमच्या पुढे मांडली.